ते इकडच्या नाही काय आता आले तसं राहायला लागेल ना.
मंदिर हा ह्या मंदिर ठेवल्यात. हा मग
हा काय करतात राव या? हा
काय करायचं त्याचा?
मोठ्या बोल ना.
लावा
रवा करायची मग किती दिवस खायचा एवढा रवा? पक्के दिवस रोज त्याच खायचा का मग? पक्की ढगारा आल्या ती. वातावरण कधी बदलल त्याचा काही खरा नाही. नमस्कार मंडळी, मी Jalindar Gabhale म्हणजेच जालू आणि गावाकडच्या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आता आहे मे महिना. मे महिन्यामध्ये एवढी कामं राहतात ना का पाऊस कायाची तयारी एका महिन्यातच करून ठेवायला लागते. म्हणजे लाकडा तोडून ठेवा, त्या भरून ठेवा घरामध्ये, पेंड भरून ठेवा, दाणं दुणं वाळून ठेवा, नीट करून ठेवा. मग त्याच्याबरोबरच लोणचा करून ठेवा, वडं करून ठेवा आणि कुरड्या पापड्या करून ठेवा. मग त्यातल्याच आज करायच्यात कुरड्या. कालपर्यंत वातावरण एकदम मोकळा होता हे पहा, आणि आज कसं झालाय, पक्की डगरा निघाल्या ती. चाका आणल्या एवढ्याशा कोणती खराब असं येतो. तर मग आज आता कुरड्या करायच्या ती. मग त्या कुरड्या करून दुसरं काय काम असेल तर करू. काय काय कुठं तिकडे गेलाय काय? धरून लागल.
नाही हलत म्हणा.
कोंबडीच्या पिल्लू काय कोंबडी कोंबडीच्या पिल्लू घेणार खाऊन घेणार खाऊन आपल्या पोटामध्ये बाळ. मम्मी मोठा पोट झालं, वाल होत ना पोटात.
मम्मी तेलाची किटली आहे ना
मग ए आता कोणाच्या पोटात बाळ आहे? कोणाच्या पोटात बाळ आहे आता?
आता हलकी हलकीचा नाही तो आल्या नाही नाही नाही
श्रेयन ती किटली दे ना.
ओय मावशी का जाऊ पै बरं, मावशीला विचार बरं, म्हणा त्या पोटात काय.
काय रे काय करतोय या? हे त्याच्यावर नको खाटव नका जाऊ. आता आपल्याला कुरडया करायच्या ती.
मम्मी मम्मी मला दाबायचे.
हा मग यावर कर ना.
हा होय होय दाब होय मग.
ते मला दाबायचे. मी इकडून दाब.
उलात नाही का कुठं राहिले?
तेल लावलाय
ए वय का तिला पडीत उलात नाही राहिले.
जाड पातळ
बरं. लवळ व्यवस्था का टाकी ती.
पटक्यान वाळा त्या चांगल्या निघात्या, साडीवर निघत नाही मोडा त्या. याच्या वाळायला भारी आणि मोडत नाही.
हे आहेत वळा मधलं लवाळ याचो वाळ कुरडया वाळा टाकीतोय आम्ही.
गोल गोल बिंगवायचे का?
तसं साडी बिडी वर टाकीतात पण मग
साडीवर कागद पण मग त्या वाळत नाही ना.
याला नुसते
ए अरे एवढी माणसाची काय गरज आहे दुसऱ्या माणसाची?
झाला.
सोऱ्या उचलून घे ना इकडं.
ए हे रवा असा कसा झालाय रे हर्षद?
सोऱ्या असा उचलून घे ना इकडं,
काय करायचं
हर्षद रवा असा कसा झालाय?
इकडं उचलून घे ना. असा.
आता? हे बाजून या लागेल.
<laughs> तुझ्या ठेवलाय मग घे ना उचलून तू फिरावून. हा हा फिराव घे ना. सोड रे तू सोड. असा फिराव असा अजून असा लागत असा झाला. ते अजून घरा ना तर वर त्या येणार नाही चांगलं.
होय.
अरे काय रे काय निघाला त्या?
थाटाला चिटकून जायला.
उलट्या निघाल्या.
काय रे कसं काय लावा?
एक वेळेस का
काय रे
वारा उडी इकडे.
आ
एवढा समजत नाही आला खाट घेऊन यावा.
मग मला याचं नाही, मला ते एकट्याला येते. काठ आहे तिकडे बाहेर
पोरी
खाट आणाय लागत
जाऊन घेऊन येशील.
अजून पाहिजे का चिक?
काय बस ना,
काय
अजून काय ना
खालो नको नको, तुला माहिती आहे का लय खालो
काय होत आहे?
बात आहे.
तिथं आणा मरते आता ही माणसी खाट
तिथं आणायला लागत काय मग?
आता पाणी मापा ठेवा.
काय
अजून एक गाठ आहे ना मापात पांढरा थोडा असा झाला, बेस्ट झालाय.
थोडा नाही बराचसा असा झालाय रे.
ओ परी.
अगं नाही त्या मागून चिकना टाकला मग आल्याच नसत्या.
त्या पहिला टोप किती याचं, सगळं किती टाकलं होतं?
फोडून ठेवलाय. सगळं तीन पाहिल्या, त्या या दीड पाहिली, ह्या दीड पाहिलीस.
म्हणजे तीन पायल्याचं गहू होतं आणि ते काल दळून आणलं. ते दळून आणलं मागं ते त्या मशीन दळायचं मशीन आताच निघाल्यात ना.
हा
अगोदर सोरे राहायचा घरीच दिवसभर दळायचं.
पहिलं सोरे लाकडी सोरे असं असा लाकडाचा सोरे हाय अजून सुताराचे नंदी बनेल त्याला पुढं एकदम बैलासारखा आकार लाकडाचं. मग आता निघालं लोखंडी,
लोखंडी नाही तर मग पितळाचं होतं ना काही,
लोखंडी निघालं नाही पितळाचं ते असं शेवयांचं, पितळाचं शेवयांचं,
आणि स्टीलचंही होतं ना.
हा टीलचं शेवयांचं, याचं नाही कोरड्यांचं नाही, कोरड्यांचं लोखंडीच निघालं.
आता एक टोपाचा म्हणजे दीड पायलीचा घाट घेऊन आपण कुरड्या केल्या बी. आणि आता अजून शिल्लक आहे. आता ऊन पडलाय थोडासा.
या बंद करायचा विचार होता ना,
ऊन जर नसता पडला तर अजून नव्हत्या करायच्या, निम्म्या उद्या केल्या असत्या ह्या. आता ऊन पडलाय त्याच्यामुळं घ्यायच्या सगळ्या करून.
होऊन जाते.
हा मग परत परत रवा करायची.
<laughs> नाही नाही रवा नाही, मॅगी करायचे.
हे रवा कसा काय
मॅगी काय काय करायचे?
नेमकी
मॅगी
त्या बाहेर पक्या मॅगी केल्यात ना, आहे ना.
खातो मग.
की
हा मग रात्री तो मॅगीचा कालवण भाजी खालती ना मॅगीची, हा मग तशी मॅगी करायची आता.
हा
आता ह्या नुसता पा पाणी सुका ठेवलाय ना.
आणि नुसता पाणी ते त्यात मीठ टाकलाय, थोडा तेल टाकायचे, तेला ना लिटकत नाही म्हणून टाकायचे, दुसरा नाही काय.
एवढ्याच का अजून करायला लागतील कुरड्या?
झाल्या एवढ्याच.
एवढ्या पुरत नाही ना तशा.
<laughs> पुरं कोणा पुरं तर तिथं दोन पाणी म्हणतो ती मला नको टाकू वाढाव. लय कडक झाला त्या,
हम्म तांब्या तापल पक्का. ते ते आताच टाकायचा.
त्याच्यात टाकायला लागत आहे म्हणजे मग लिटकत नाही, दुसरा नाही काही. टोपाला टोपाला आणि गोट्याला टाका गोट्या काय मग मग असाच येतो, नाही तर गोट्या बी त्याच्याकडे तू होत, फक्त जोरात नाही वतायचा, बारीक दार लावायचा आणि मेरालाच मध्ये नाही वतायचा.
हा या हा गोट्या इकडं इकडं जर
लाव थोडी मोठी थोडी मोठी थोडी मोठी लाव धार, लयच बारीक आहे, लाव थोडी मोठी, हम्म मोठी लाव ना धार, मोठी लाव मोठी लाव जरा, सांडत नाही त्या.
हा.
अजून मोठी लाव, कर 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 कर, हा होते तसं राहायला लागलं तू कान्यात कर.
आता शेवटपर्यंत वरतीच राहायला लागेल ना. हलवायचं.
वत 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 वत
तिथं दिसत ना ना तिकडं.
तर नाना होती तिथे बघ. तर नाना होती ते तो तिकडे बघ, त्याच्यातून त्याच्या त्या नानाचा फोटो काढलाय.
अजून होईल काय? बसणार नाही होते. जास्त झालाय.
मला नाही पाणी मला नाही
मग राहून दे बाबा. बरं का?
ते घेऊ का जाऊ?
पाणी
हं?
रवा खाते तू का?
नाही नाही आवडत.
आणि मगाशी कसं काय खात होता?
त्या आंबा होता, मला पाहिजे होता.
<laughs> ह्या पय ना, ह्या आंबाटे का गोडे ह्या पय बरं
का? हा पकाले खाऊन बसलाय म्हणतो आंबाट होता.
नाही रे? पकाले खालाय नाही.
नाही आमच्या बदलच नाही बघ.
मग नाना काय म्हणतोय?
आ
डायरेक्ट मोठा झालाच नाही,
अजून खायचे? अजून खायचे का?
मला ना मला तर आवडला नाही.
डायरेक्ट मोठा पोट झालाच नाही.
नाही एकच घास खाला, मग बुंदी खाली. अरे मग एकच घास खाला, परत बुंदी खाली. तो ना त्याच्या जवळ पाडली होती ती.
अरे त्या शरद मामाच्या इकडं अशा चाका ती माहितीये का?
मग कसा आता मावला एवढ्या आणला तर डबा भरून येईल. मी गेलाय नाही. कसा लोटला होता रे? हा
बायाला धरला होता, लोटला
हा तरी राहिला नाही ना.
लागला होता.
कुठे राहिला आता मी कागद होता वा.
ह्या पहिल्या घाटाच्या कुरड्या, पहिला घाट काही व्यवस्थित झाला नाही, त्या असाटही झालाय आणि थोडक्यातला आलंही झालाय. आणि आता हा दुसरा घाट हा एकदम व्यवस्थित झालाय. गोळा नाही, कलर व्यवस्थित आहे, आसाटही नाही. कुरड्या टाकायला अजून एक खाट लागत आहे. आता ती इकडं शरद अशा त्याची झापक जाऊन आणायची. सकाळी वातावरण पक्का ढगाळ होता, आता जसं काही पाऊस पडेल असा, पण आता वातावरण निवळलं आहे, त्याच्यामुळं कुरड्या पण वाळतील, नाही तर वाळल्याच नसत्या. आपा सरड आता आमच्या का असं म्हणते ती, हे सरड पक्क लाल झालं का पाऊस होतोय. ते अजून लाल व्हायचं थोडंसं बाकी आहे. पळाला. अक्षा मी ये जालू आहे, जालू कुठे आहे? हे बाहेर ठेवलं हीच का? बर.
नाही काय नाही उचली तो.
आवर आवर.
हे बघा, हे सकाळच्या
हम्म.
सकाळच्या चिकाच्या ह्या इकडच्या कुरड्या इकडच्या आणि ह्या आताच्या दोन्हीमध्ये लगेच फरक आहे.
आता
आताच्या एकदम व्यवस्थित निघत आहेत.
काय पैसे
बस बस बस, लय उंडा झाला.
या काय याचाच कडा पडलाय
वैताग येतो. ये बाबू. <laughs>
इकडं नाही.
गोणीचा कोट उलटावायला आता गोणीचा
अरे ती ताट परत घे, परत घे बाई.
चांगलं गोणीचा कोट सरक. नीट नी हा पाडशील वजक जायचा.
अरे ती ताट परत घे ना, तसाच जातो.
ताटेच जात आहे.
परी हा कर वर. त्या हरच्यातच लय काम करताय.
एवढा शिल्लक राहिला होता, परत एवढा तो टोकामध्ये टाकला ना.
मम्मी एवढी
काय रे त्या हर्षद
लावा
लावा
आता खाली येत होता
आणि लव्याचा काय करत्यात? या काय केलाय? बस बस.
बस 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 म्हणशील.
काय केलं रे ह्या?
काय केलं रे या?
पापड
हा अरे मॅगी मॅगी
पड.
मॅगी के.
हा.
किती बाकी आहे अजून? मग तुम्ही काय करतात राव? काय रे ऐ काय तोंड केलाय बाबा?
बैल बघा.
हे.
सकाळपासून सतरा टाइम तोंड धुलाय.
वय तिकडं ठेव, वय. वय लवकर.
पाणी भरला असेल त्या सकाळी.
चाल. चला थांबू. मातीचा हात सगळं लावला डोळ्याला. खाली बस.
येत चल ना तू, तू चल तू चल तू चल तू चल, मी आलो, चल तू चल ना, चल मी आलो लगेच, चल. पाय माकला रे. काय रे? हा का? तू जेवला का? तू जेवला? जेवला का तू? जेवला? चल ना जेवायला मग. तू जेवला? तू जेवला?
पैपाचा पाणी जरा असा पैपाचा मला आंघोळ करायला लागल.
हे बघा इथं विहीर आहे आणि हे जे दिसतंय ते कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गतच सोलार पंप मिळाला आहे, तो इथं बसवला आहे विहिरीवर. आणि तिथं विहिरीमध्ये मोटर साधारण पस्तीस ते चाळीस फूट खोल खोल आहे पाण्यामध्ये. आणि तिथून इथपर्यंत ही तीनशे तीन एच पीची मोटर एवढं पाणी मारते. मग हे थोडं कमी जरी मारलं तरी एवढ्या उंचावर ते सोलारवर असल्यामुळे किती वेळ मोटर चालले तरी काही फरक नाही पडत. काय आणलं रे भाऊ?
जांभळा.
मला दे ना मग.
इकून होय ना, आहे का वाटते इकून होय ना, इकून ये. ये बाबा,
दोनच राहिल्यात.
काय त्याची वाट, एक तर पडून गेला रे आणि तू तुला तर राहिलाय नाही रे.
ये बाबा पडला ना खाली. <laughs>
ओले हे मी खातो त्या तू खाय. हा ओले खाय बरं. मस्त मस्त आंघोळ केली ना.
तेलाची बाटली खाली.
सोला नाही आता खात.
फोटो काढा कांद्याचा. हे कांद्याचा फोटो काढा.
हम्म. आज दुसरा दिवस, काल दिवसभर वाळवल्या, आज पुन्हा ढगाळ वातावरण झालंय.
अरे पाणीच यायला जसा काय झालाय. वाळतील
आज त्या उलट्या करून टाकायच्या म्हणजे पूर्ण वाळतील, पण आता ऊनच नाही त्याच्यामुळे किती वाळतील काही सांगता येत नाही.
वाळतील आता काय वारावतील. हम्म. सगळ्या उलट्या करायला लागतील तवा. अशा उलट्या केल्या जातील वाराव.